तर कालच्या दुर्घटनेच्या दिवशी काल सकाळी दहा वाजताच इमारतीच्या एका बीमचं plastar कोसळलं होतं आणि याची तक्रार त्या रहिवाशांनी बिल्डरकडे केलीही होती, पण बिल्डरनं या बीमला plastar करून देतो असं आश्वासन दिलं. जर याकडे गांभीर्यानं पाहिलं असतं तर यापुढची दुर्घटना टळू शकली असती असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आपण पाहतोय हे हाच तो बीम आहे ज्याचं plastar पडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि ही तक्रार तिथल्या रहिवाशांची गांभीर्याने घेतली नसल्यामुळेच ही पुढची मोठी दुर्घटना घडलेली आहे, ज्यामध्ये अनेकांचे प्राण जाण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी अजून काही जण ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत ज्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे. मात्र घटनेला तब्बल अठरा ते एकोणीस तासांपेक्षा अधिकचा वेळ होत आलेला आहे. मात्र कुठेतरी एक आशेची किरण सहा वर्षांचा मुलगा जिवंत बाहेर त्याला काढण्यात यश आल्यामुळे निर्माण झाले की अशीच जी अडकलेली अजून काही लोकं आहेत ती देखील अशी सुरक्षित असतील अशी आशा करूयात आणि सदिच्छा व्यक्त करूयात की ती देखील त्यांना देखील N D R एफचे हे जे पथक आहे ते जवान सुरक्षित बाहेर काढतील. आणखीन काही तास हे बचाव कार्य या ठिकाणी सुरू राहणार आहे. त्यामुळे आता दोषींवरती निश्चितच गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यावरती कडक कारवाई होण्याची शक्यता, त्यांच्यावरती कडक कारवाई निश्चितच झाली पाहिजे, कारण अनेकांचा जीव घेणारी ही जी माणसं आहेत त्यांना कडक शासन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. यानंतर बघूयात पुढची बातमी. शिवसेनेचे मंत्री अनिल परब विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. परब हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचे निकटवर्ती आहे, त्यामुळे या भेटीमागचं नेमकं औचित्य काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनिल परब मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचे निकटवर्ती आहेत आणि ते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत, त्यामुळे निश्चितच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. या भेटीमागचं नेमकं कारण काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर देखील या बैठकीला उपस्थित असल्याचं कळतंय. आज विधिमंडळाचं कामकाज कामकाज जे आहे ते सल्लागार समितीची बैठक होणार आहे आणि त्याच संदर्भात या बैठकीत चर्चा होत असल्याची देखील परब यांनी माहिती दिली आहे.
राज्याचे मंत्री अनिल परब आहेत. आता तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, काय संदर्भात भेट झाली नेमकी?
अ, सात तारखेपासून जे अधिवेशन सुरू होणार आहे या अधिवेशनाच्या तयारीसाठी विरोधी पक्षनेत्यांची भेट घ्यायची असते. संसदीय कार्यमंत्र्यांनी ही प्रथा परंपरा आहे आणि त्या प्रथे परंपरेप्रमाणे आता मी विरोधी पक्षाशी चर्चा करून आलेलो आहे. दुपारी तीन वाजता बिझनेस ॲडवायझरी कमिटीची बैठक आहे. या बैठकीत हे सगळे मुद्दे, अधिवेशन कशा पद्धतीने चालेल हे नक्की होईल आणि त्याच्याप्रमाणे अधिवेशन होईल.
सर, भारतीय जनता पक्ष अशी मागणी करते किमान एक ते दोन आठवड्यांचं अधिवेशन झालं पाहिजे कोरोनाचं.
ते आज दुपारी ठरेल तीन वाजताच्या बैठकीत की किती दिवसाचं अधिवेशन व्हायचं आहे.
बाकी काही राजकीय चर्चा?
धन्यवाद.
तर हे होते अनिल परब, ज्यांनी आता देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की आज कामकाज सल्लागार समितीची जी बैठक होणार आहे त्या संदर्भात त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली घेतलेली आहे. कुठलीही राजकीय चर्चा घेत झालेली नाही आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलं आहे. पण अर्थात जेव्हा शिवसेनेचे मंत्री अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा निश्चितपणे होणार. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसोबत विवेक कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.